नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये खुसखुशीत अगदी झटपट होणारी तिळाची वडी बनवणार आहोत. इथे पाहू शकता ही वडी इतकी खुसखुशीत झाली आहे की या वडीचे सहज दोन भाग होत आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये एक वाटी भरून हे पांढरे तीळ घेतले आहेत. हे पॉलिश केलेले तीळ आहे. हे आपल्याला खमंग मंद ते मध्यम आचेवर भाजून घ्यायचे आहे. हे तीळ भाजायला इथे मला आठ ते दहा मिनिटे लागली. हे तीळ भाजले की यामधून खमंग असा सुगंध येतो. तसेच एक चिमटी तीळ घेऊन ते थंड झाल्यावर असे चुरून पाहायचे. जर त्यांचा चुरा होत असेल तर समजावे हे तीळ व्यवस्थित भाजले गेले आहेत. आता हे तीळ आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. एका बाजूला हे तीळ थंड होत आहेत तोपर्यंत आपण इथे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे देखील आपल्याला मंद ते मध्यम आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. अगदी खमंग भाजून घ्यायचे आहेत. जर आपण आच मोठी ठेवली तर शेंगदाणे बाहेरून भाजले जातात परंतु आतमध्ये कच्चे राहतात. त्यामुळे मंद ते मध्यम आचेवर आपल्याला हे शेंगदाणे अगदी खरपूस भाजून घ्यायचे आहेत. इथे आपले शेंगदाणे पाहू शकता छान भाजले गेले आहेत, बाहेरून त्यांना छान डाग आले आहेत. आता इथे तीळ थंड झाले आहेत, ते आपण मिक्सरला जाडसर बारीक करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला जाडसर पावडर करायची आहे. आता ही पावडर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता इथे शेंगदाणे पूर्णपणे थंड झाले आहेत. हे बघा, इथे आता आपल्याला शेंगदाण्यांची पूर्ण साल काढून घ्यायची आहे. शेंगदाणे जर व्यवस्थित भाजले असतील तर शेंगदाण्यांची साल देखील व्यवस्थित निघते. इथे शेंगदाणे भाजायला मला पंधरा ते वीस मिनिटे लागली. आता शेंगदाण्याचं सुद्धा आपल्याला इथे मिक्सरच्या भांड्यात पावडर करून घ्यायची आहे. आता इथे मी काळा गूळ घेतला आहे, तो आपण बारीक चिरून घेऊया. इथे मी जे साहित्य घेतलं आहे शेंगदाणे, तीळ आणि गूळ सर्व या वाटीच्या मापानेच घेतलं आहे. शेंगदाणे, तीळ आणि गूळ मी समप्रमाणात घेतला आहे. एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे म्हणजे दोन वाटीसाठी मी इथे एक वाटी गूळ घेतला आहे आणि हे गुळाचे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता एका ताटामध्ये तिळाची पावडर, शेंगदाण्याची पावडर आणि चिरून घेतलेला गूळ आहे तो मिक्स करून घेऊया.
आता हे व्यवस्थित मिक्स करून झालंय. आपल्याला पुन्हा मिक्सरला लावायचं आहे. हे सर्व मिश्रण मिक्सरला आपण दोन पार्टमध्ये बारीक करून घेणार आहोत. हे मिक्सरला लावत असताना मी यामध्ये एक चमचा तूपसुद्धा टाकला आहे. तूप टाकल्यामुळे तसेच गूळ यामध्येच आपण मिक्स करून घेतला आहे, त्यामुळे मिक्सरला लावल्यानंतर यामध्ये गूळ वितळलं जातं आणि तूप आणि गूळ गरम होऊन मेल्ट होतं, त्यामुळे हे मिश्रण आहे थोडं ओलसर झालं आहे. आता हे सर्व मिक्सरला बारीक करून झालेलं मिश्रण आपल्याला कढईमध्ये एक चमचा तूप घालून पुन्हा परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे पाहू शकता अगदी कोरडं आहे. आता दोन तीन मिनिटानंतर यामध्ये थोडा ओलसरपणा जाणवू लागला आहे. आपल्याला हे मंद ते मध्यम आचेवर परतत राहायचं आहे. पाच ते सात मिनिटांमध्ये पाहू शकता हे मिश्रण अगदी ओलसर दिसायला लागलं आहे. अशा प्रकारे जर उलटण्याने किंवा चमच्याने दाबून पाहायचं, व्यवस्थित दाबलं जात असेल तर आपलं हे वडीचं मिश्रण व्यवस्थित तयार झालं आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक पसरट ताट घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकायचं आहे आणि ते तूप व्यवस्थित ताटाला लावून घेऊया. त्यानंतर हे वडीचं मिश्रण आहे ते या ताटामध्ये ओतूया. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला पसरट तळ असलेली वाटी घ्यायची आहे आणि या वाटीच्या मदतीने आपला हे वडीचे मिश्रण आहे ते पूर्ण ताटभर पसरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे हे वडीचे मिश्रण. हे मिश्रण गरम असल्यामुळे हाताने सेट करायला थोडा त्रास होतो, हाताला चटके लागतात. त्यामुळे जर समजा अशा प्रकारे वाटी घेतली किंवा स्पॅच्युला घेतला तर त्याच्याने सुद्धा आपण हे मिश्रण व्यवस्थित सेट करून घेऊ शकतो. हे मिश्रण थोडं कोमट असतानाच आपल्याला याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. पूर्ण थंड झाल्यानंतर जर आपण कापायला गेलो तर मग त्या वड्या व्यवस्थित कापल्या जाणार नाहीत, या वड्यांचा चुरा होऊ शकतो. अशा प्रकारे जर तुम्हाला वड्या लहान मोठ्या आकारात कापायच्या असतील तर तुम्ही तशा आवडीप्रमाणे तुम्ही कापू शकता. अशा प्रकारे जर तीळ, शेंगदाणे, गूळ मिक्सरला लावून घेतले तर मग वडी बनवताना जास्त त्रास होत नाही, झटपट वडी बनवून तयार होते आणि जास्त त्रास देखील होत नाही. इथे आता आपल्या सर्व वड्या कापून झाल्या आहेत. त्यानंतर अशा प्रकारे मी इथे हे उलटणे घेतलं आहे. त्याने मी पुन्हा एकदा कापून घेतलेल्या पुन्हा एकदा उलटण्याने एकदा तिथे कट मारूया, म्हणजे वड्या आपल्याला छान काढता येतील, अजिबात कुस्करणार नाही, त्यांचा चुरा होणार नाही. अशा प्रकारे अलगद आपल्याला पुन्हा एकदा कट द्यायचा आहे. इथे पाहू शकता आपली tilachivadi तयार झाली आहे. अगदी सहज बघा वड्या कापल्या गेल्या आणि छान अशा इथे वड्या तयार झाल्या आहेत. कुठेही या वड्यांचा चुरा झाला नाही. तर तुम्ही देखील अशा प्रकारे वडी बनवून पहा. या वड्या आहेत ना चवीला अप्रतिम लागतात, अगदी chikki लागतात, खूप छान लागतात चवीला. आणि या वड्या आहेत ना तोंडामध्ये टाकताच अगदी जिभेवरच विरघळतात, एवढ्या मऊसूत झाल्या आहेत. चला तर मग तुम्हाला माझी आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. तसेच अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी अशा नवनवीन रेसिपीज घेऊन येईन, त्या रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. आणि हो, त्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, तरच तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.